कसं आहे माहिती आहे का, मोठमोठ्या शहरामध्ये मोठमोठी लोक राहतात, श्रीमंत लोक राहतात आणि या श्रीमंत लोकांकडं टाईम जास्त नसतो, ते कामामध्ये व्यस्त असतात, ते विदेशात जातात, ते नोकरीला जातात, तो त्यांचा बिझनेस पाहतात आणि त्यामुळे त्यांना घरापासून दूर राहावं लागतं. कित्येक दिवस ते घरीसुद्धा येत नाहीत, त्यांचं घरी जास्त लक्ष देणं होत नाही. म्हणून त्यांच्या घरी असणाऱ्या ज्या श्रीमंत महिला आहेत, त्यांच्या तरुणी आहेत, यांच्यासाठी एक व्यवस्था केली जाते आणि अशा ज्या महिला आहेत, तरुणी आहेत, त्या अनेक पुरुषांना बोलवत असतात, एका रात्रीसाठी बोलवतात आणि त्यांना पैसे देतात. अशा जाहिराती सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात फिरत असतात. तर काही ठिकाणी अशा जाहिराती काही भिंतीवर सुद्धा लावलेल्या आहेत आणि त्याची जाहिरातसुद्धा अशा पद्धतीनं केलेली आहे. मग अशा जाहिराती पाहून अनेकजण त्याच्यावर फोन लावतात आणि फोन लावल्यानंतर समोरून सांगितलं जातं की तुम्हाला कशा पद्धतीची कुठं सर्व्हिस पाहिजे, तुम्ही कुठल्या शहरामधून बोलताय, तुम्ही ज्या शहरामधून बोलताय त्या ठिकाणी तुम्हाला स्थानिक ज्या महिला आहेत त्यांच्यासोबत ओळख करून दिली जाईल, त्यांच्यासोबत तुमची फ्रेंडशिप करून दिली जाईल आणि फ्रेंडशिप करून दिल्यानंतर त्या तुम्हाला हॉटेलवर नाहीतर मग त्यांच्या घरी नाहीतर मग कुठं इतर ठिकाणी बोलवतील आणि तुम्हाला एका रात्रीसाठी 5 ते 10 हजार रुपयेसुद्धा देतील जर तुम्ही त्यांना खुश केलं तर. अशा पद्धतीनं आम्ही तुम्हाला महिन्यातून 2-4 नंबर देऊ, मग तुम्ही त्यांना कशा पद्धतीनं खुश ठेवता हे तुमच्यावर जबाबदार आहे. अशा पद्धतीनं फोनवर आवाज येतो, समोरचा व्यक्ती तो फोन कट करतो आणि कट केल्यानंतर सांगतो की जर तुम्हाला ही सर्व्हिस पाहिजे असेल, या फ्रेंड क्लबमध्ये तुम्हाला सामील व्हायचं असेल तर मग त्यासाठी तुम्हाला 2500 रुपये फीस भरावी लागेल. मग काही जण त्या 2500 रुपये भरतात आणि पुन्हा पुढं जाण्यासाठी ठरवतात. पण मात्र जेव्हा 2500 रुपये त्यांच्या अकाउंटला जातात तेव्हा ते एक नंबर देतात आणि घडतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कसं घडतं हे, खरंच श्रीमंत महिला पुरुषांना बोलवतात आणि त्यांना एका रात्रीसाठी पैसे देतात का, हेच आपल्याला सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, आता सोशल मीडिया आहे आणि प्रत्येकजण सोशल मीडियाचा वापर करतो. मग सोशल मीडियावर अनेक नोकरीच्या कशाच्या कशाच्या जाहिराती ह्या मोठ्या प्रमाणात येतात. तर त्याच पद्धतीनं काही जाहिराती ह्या प्ले बॉयच्या येतात, इस्कॉटच्या येतात, तर वेगवेगळ्या पद्धतीच्या फ्रेंडशिप क्लबच्या अशा वेगवेगळ्या जाहिराती सोशल मीडियावर येतात. आता जे लोक सोशल मीडिया वापरत नाहीत त्या लोकांपर्यंत ही बातमी पोहोचत नाही, त्या लोकांसाठी त्यांनी वेगळी व्यवस्था केली जाते. कारण की काही भिंतीवर अशा पद्धतीनं पोस्टर चिटकवले जातात, पॉम्पलेट चिटकवले जातात आणि त्यावर त्यांचा नंबरसुद्धा लिहिला जातो आणि त्याच्यावर जॉब आहे असं म्हणून सुद्धा सांगितलं जातं.
मग जे उत्सुक आहेत, ज्यांच्या हाताला काम नाही, ज्यांना काम न करता पैसे कमवायचेत आणि पैसे कमवता कमवता मज्जासुद्धा करायची, असे लोक त्या नंबरवर फोन करतात. आणि फोन केल्यानंतर नेमकं काय जॉब आहे, कसा आहे, किती पैसे मिळतील हे सगळं विचारतात. मग हे सगळं विचारल्यानंतर समोरची व्यक्ती सांगते, समोरून बोलणारी सहसा महिलाच असते, ती महिला सांगते की तुमच्या शहरामध्ये ज्या महिला आहेत त्या महिलांना तुम्हाला खुश करावं लागेल, त्यांच्यासोबत फ्रेंडशिप करावी लागेल आणि ह्या फ्रेंडशिप क्लबची फीस 2500 रुपयापासून सुरू आहे. मग तुम्हाला एक वर्षासाठी पाहिजे का महिन्यासाठी पाहिजे, किती दिवसासाठी पाहिजे? मग जे उत्सुक आहेत ते म्हणतात ठीक आहे, पहिले महिनाभर तर ट्राय करू. 2500 रुपये भरतात. 2500 रुपये भरले की समोरून एक नंबर येतो, त्या नंबरवर कॉल केला जातो. त्या नंबरवर कॉल केल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे, तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, अजून 2500 रुपये भरा. मग पुन्हा तो 2500 रुपये भरतो. अशा पद्धतीनं पैसे उकळण्याचा हा एक धंदा आहे, ही एक मोठी फसवणूक आहे. अशा कुठल्याही जाहिरातीच्या नादी लागू नका, असं कोणालाही काही फसू देऊ नका आणि तुम्हीसुद्धा फसू नका. कारण की इस्कॉट असेल, प्लेबॉय असेल, फ्रेंडशिप क्लब असेल, नाहीतर मग हे अशा पद्धतीनं फसवल्या जाणाऱ्या जाहिराती असतील. या जाहिरातींचं आणि अशा फसवणुकीचं प्रमाण सध्या मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. त्यामुळं अनेक जण याचे बळी ठरत आहेत, अनेकांची आर्थिक फसवणूक होत आहे. काही जणांना वाटतं खरंच ऑनलाईन फ्रेंडशिप होते, ऑनलाईन फ्रेंडशिपच्या माध्यमातून ओळख होते, ओळखीतून मैत्री होते, श्रीमंत घरातील महिला येतात, पैसे देतात, त्यांच्यासोबत सगळं करायला भेटतं. असं करून करून एका पुण्याच्या तरुणानं आत्महत्या केलेली आहे, कारण की 17 लाख रुपयाचं कर्ज त्याच्यावर झालेलं होतं आणि त्यांनी हे संपूर्ण कर्ज घेऊन त्यांच्यावर उधळण केली होती आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये तो फसला होता. सांगण्याचा उद्देश केवळ हाच आहे की सोशल मीडियाच्या भानगडीत एवढ्या मोठ्या प्रमाणात पडू नका आणि हे जे अशा पद्धतीचं लोक सांगतायत त्या लोकांच्या नादी अजिबात लागू नका. आपण नेहमी चांगली माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो, गावरान भाषेत माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटती हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.